माझ्या मनाला एक जबरदस्त धक्का बसला होता जेव्हा प्रीती वहिनीने सांगितलं की ती सकाळी ट्रक अड्ड्यावर कामाला जाणार आहे. मी माझी चपराई अंगणात टाकून झोपलो होतो, डोक्यावर ओढणी घेतलेली. तेव्हा प्रीती वहिनी माझ्याजवळ आली आणि म्हणाली, आमच्याकडे पंजाबीत महिलांना काही अटळ कारणांशिवाय घराबाहेर पडायला परवानगी मिळत नाही आणि ट्रक अड्ड्यावर तर फक्त पुरुषच असतात. वहिनींच्या या शब्दांनी मला असं वाटलं की कोणीतरी माझ्या हृदयावर जोरात घाव घातला. मी तिला थेट पाहिलं आणि थोड्या कठोर शब्दात बोललो, तुम्हाला काही कळतंय का? ट्रक अड्ड्यावर फक्त पुरुषच असतात, तिथे बाईचं काय काम? ती मात्र हसून म्हणाली, चिंता करू नकोस, कोणालाही कळणार नाही की तुमच्यासोबत काम करणारी व्यक्ती बाई आहे की पुरुष. मला माझ्या मुलांचं पालनपोषण करायचं आहे, काहीतरी करायलाच हवं. तू अजून एवढा मोठा नाहीस की घराचा पूर्ण खर्च सांभाळू शकशील. प्रीती वहिनीचं विचारच त्यावेळी मला वेगळंच वाटले. मी काही न बोलता नजर खाली झुकवली. तिचं बोलणं खरं होतं. मोठ्या भावाच्या मृत्यूनंतर आमचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं होतं. त्याच्या हयातीत मला कशाचीही चिंता वाटत नव्हती, पण काही दिवसांपूर्वी तो एका ट्राफिक अपघातात गेला. तो ट्रक चालवत असताना त्याचा मृत्यू झाला. त्याच्याकडे 3 लहान मुलं होती. त्याच्या जाण्यामुळे आमचं संपूर्ण आयुष्यच उद्ध्वस्त झालं. आता माझ्यावर माझ्या आईची, 2 बहिणींची आणि विधवा वहिनीची जबाबदारी आली होती. त्यामुळे मी माझं शिक्षण सोडलं आणि काम शोधायला सुरुवात केली. शेवटी मला ट्रक अड्ड्यावर काम मिळालं. तिथे माझ्या भावाच्या ओळखीमुळे मला मदतीची चांगली संधी मिळाली. अड्ड्यावरचे सर्व मजूर मला मदतीला पुढे येत होते, कारण तिथे एकमेकांची कामात साथ देण्याची भावना होती. तिथे काम करताना अनेक मजूर माझ्याहून वयाने मोठे होते. काही मजूर सतत सिगारेट आणि मद्यपान करत होते. हे पाहून मला खूप त्रास होत असे. एक दिवस अड्ड्यावर काम करताना मी 3 ट्रक लोड केले. त्या दिवसात खूप दमलो होतो. माझ्या हातांमध्ये वेदना जाणवू लागली. जेव्हा मी गोदामात गेलो तेव्हा सिगारेटच्या धुरामुळे दम घुसमटायला लागला. मी लगेचच तिथून बाहेर आलो आणि गोदामाच्या बाहेर बसलो. घराची, आईच्या आवाजाची आणि वहिनीच्या काळजी घेणाऱ्या स्पर्शाची आठवण येऊ लागली. मुनीमजीने दिलेले पैसे फारच थोडे होते. त्या पैशातून घरात रोजचं जेवणसुद्धा नीट होणार नव्हतं. कदाचित माझ्या भावानेच पूर्वी अधिक मेहनत घेतली होती, म्हणूनच तो जेव्हा संध्याकाळी घरी यायचा तेव्हा अत्यंत थकलेला असायचा. त्याच्या हातांवर सतत ताण असायचा. त्याच्या मृत्यूपूर्वी वहिनी त्यांच्या पायावर तेल लावून त्याला आराम मिळवून द्यायची. पण आता त्याच्या आठवणींमध्ये फक्त एक पांढरा शर्ट उरला होता.
जणू तोच त्यांचं नशीब बनून राहिला होता. मी खोल श्वास घेतला आणि मुनीमजींकडून थोडेसे पैसे घेतले. आणि तेव्हाच माझ्या मनात एक मोठा धक्का बसला. मी पाहिलं की वहिनी घरात एका अनोळखी व्यक्तीसोबत काहीतरी गडबड करत होती. ही तीच व्यक्ती होती जिने मला एके दिवशी ट्रक अड्ड्यावर कामासाठी पाठवायची सूचना दिली होती आणि दुसऱ्या दिवशी तीच व्यक्ती माझ्या वहिनीच्या रूपात माझ्यासमोर उभी होती. ती रंगीत रांगोळी काढत होती, पगडी बांधलेली होती आणि पूर्णपणे पुरुषाच्या कपड्यांमध्ये दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू होतं, जणू काही लपवत असल्यासारखं. काही क्षणांसाठी माझं मन थांबून गेलं. तिचं ते रूप पाहून मी हादरून गेलो होतो. मी पटकन त्या व्यक्तीजवळ गेलो आणि विचारलं, तुम्ही कोण आहात आणि आमच्या घरात काय करत आहात? त्याच्या डोळ्यांत क्षणभर भीतीचं प्रतिबिंब उमटलं. मात्र थोडंसं हसत तो म्हणाला, भाईसाहेब, ट्रक अड्ड्यावर जाण्याची वेळ झाली आहे, चला. मी त्याच्याकडे बारकाईने पाहिलं. चेहऱ्यावर हलकीशी दाढी होती, हसण्याचा लवलेशही नव्हता आणि डोक्यावर पगडी घातलेली होती. मला तेवढ्यात एक जबरदस्त धक्का बसला. त्याचं रूप बघून मन सुन्न झालं. काही क्षणांनी लक्षात आलं, हे दुसरं तिसरं कोणी नाही तर ही माझीच वहिनी होती. ती भाऊचे कपडे घालून, तिचा चेहरा पूर्णपणे बदलून माझ्यासमोर पुरुष म्हणून उभी होती. त्या क्षणी मला विश्वासच बसत नव्हता. वहिनीला अशा रूपात पाहून क्षणभर तर मीही तिला ओळखू शकलो नाही. वहिनीचं हे रूप इतकं खोटं नव्हतं, कारण तिच्यात एक जिद्द आणि गरज होती. तिचा आत्मविश्वास इतका ठाम होता की अड्ड्यावर काम करणाऱ्या एकाही पुरुषाला हे लक्षात आलं नाही की त्यांच्याबरोबर असलेला दीपक नावाचा युवक खरं तर एक महिला आहे. आम्ही तिचं नाव बदलून दीपक ठेवलं होतं आणि मी मुनीमजीकडे तिचा ओळखपत्रासारखा परिचय करून दिला की हे माझे मित्र आहेत. ट्रक अड्ड्यावर पोहोचलो तेव्हा माझ्यासोबत येणाऱ्या या नवख्या युवकाकडे सर्व मजुरांनी एक नजर टाकली. वहिनीचं रूप इतकं विश्वास बसण्यासारखं होतं की कोणालाही संशय येऊ नये अशीच तिची तयारी होती. पण त्या क्षणी माझं हृदय मात्र जोरजोराने धडधडू लागलं. अंगावर घाम फुटला. मनात सतत एकच भीती, कोणालाही तिचं खरं रूप समजून येऊ नये. मुनीमजीने एक सरसरी नजर टाकली आणि कोणतेही अधिक प्रश्न न करता वहिनीला कामावर ठेवले. वहिनीच्या चेहऱ्यावर समाधान झळकत होतं. ती पुरुषासारख्या आवाजात बोलत होती. मीही थोडा सुखावलो होतो. चला, आता तरी घराचा खर्च थोडाफार सावरू लागेल. काही वेळात 2 ट्रक लोड करायचे आदेश आले आणि आम्ही सगळे मजूर कामाला लागलो. माझ्या नजरा वारंवार वहिनीकडे वळत होत्या.
तिची हिंमत खरंच दाद देण्यासारखी होती. ती स्त्री असूनही ती ज्या प्रकारे जड बोर उचलत होती ते पाहून मी स्तब्ध झालो होतो. बोर उचलणं तिच्यासाठी कठीण होतं, पण तिचा आत्मविश्वास, तिची गरज आणि तिचं धैर्य या सगळ्यांनी तिला ते शक्य करून दाखवलं. मी वहिनीच्या जवळ गेलो आणि तिला ट्रकवर उभं राहायला सांगितलं. मी स्वतः खाली उभा राहून जड बोर उचलू लागलो आणि तिला ट्रकवर देऊ लागलो. ती ते बोर व्यवस्थित ट्रकमध्ये रचत होती. अशा प्रकारे आम्ही दोघांनी एकत्र मिळून काम केलं. जिथे मी दररोज 2 ट्रक लोड करत होतो, तिथे आज आम्ही मिळून 5 ट्रक लोड केले. पण गोष्ट इथेच संपली नाही. यानंतर जे घडलं ते एक वेगळाच धक्का देणारं होतं. वहिनी रोज माझ्यासोबत काम करत होती. तिचं वागणं अत्यंत मर्यादित आणि लक्ष केंद्रित असायचं. काही पुरुष मजुरांनी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण वहिनी कुणालाही प्रतिसाद देत नव्हती. ती फक्त तिचं काम करत राहायची. तिचा आवाज अजूनही पुरुषासारखा होता, पण तिचा हावभावांत आणि डोळ्यांत जे काही लपलेलं होतं ते काही वेळा थोडाफार जाणवत होतं. त्याच अड्ड्यावर एक पुरुष होता, जो रोज संध्याकाळी ट्रक लोड केल्यानंतर गोदामात जाऊन सिगारेट आणि दारू प्यायचा. त्याची नजर वहिनीवर सतत ठरत होती. एक दिवस त्याने वहिनीकडे थोडंसं वेगळ्या नजरेने पाहिलं, जणू काही संशय घेऊन. माझ्या काळजाचा ठोका चुकला. मला वाटलं कदाचित त्याला काहीतरी जाणवलंय, कदाचित तो ओळखू शकेल की वहिनी प्रत्यक्षात एक मुलगी आहे. त्या क्षणापासून मी अधिक सतर्क झालो होतो. तो माणूस वारंवार वहिनीच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत होता. कधी तिच्या हातून बोर घेण्याच्या बहाण्याने, तर कधी तिच्या चेहऱ्यावरचा घाम पुसण्याच्या कारणाने. पण वहिनी प्रत्येक वेळेस त्याच्यापासून दूर जात होती. तिच्या नजरा निराश, त्रासलेल्या होत्या. ती माझ्याकडे एक आशेने पाहत होती, जणू म्हणत होती की मी काहीतरी करावं. मी ते पाहून लगेच तिच्याजवळ जाऊन उभा राहिलो. तेव्हा तो मजूर माझ्याकडे वळून म्हणाला, तुमचा मित्र खूपच सुंदर आहे. मी आजवर इतका देखणा पुरुष पाहिलाच नव्हता. मग थेट वहिनीसमोर उभा राहून तो पुन्हा म्हणाला, जर तुम्ही खरे मर्द असाल तर घाबरू नका, आमच्यासोबत राहा. आम्ही तुम्हाला खऱ्या अर्थाने बहाद्दर बनवू. हे बोलून तो तिरकस हसत वहिनीच्या अंगावर नजर फिरवत निघून गेला. मला रागाने मूठ आवळावीशी वाटली, पण त्यावेळी शांत राहणं हेच योग्य होतं. मुनीमजीसुद्धा फारसा काही काम करत नसे. त्यांचं मुख्य काम होतं इथल्या मजुरांवर नजर ठेवणं आणि आमच्याकडून अधिक काम करून घेणं. एक दिवस काम संपल्यावर आम्ही घरी जाण्याच्या तयारीत होतो. मी आणि वहिनी गोदामाच्या बाहेर एका कोपऱ्यात बसलो. दिवसभराचं काम करून आम्ही दोघंही खूप थकलेलो होतो. गोदामात पुन्हा जाऊन बसण्याची इच्छाही नव्हती. तेवढ्यात तोच मजूर तिथे बाहेर आला. त्याने वहिनीच्या बाजूने हात टाकत हसून म्हणाला, ए दीपक, आत चल, थोड्या गप्पा मारू. तू फार कमी बोलतोस. वहिनीचा चेहरा त्या क्षणी संपूर्ण बदलला.
तिच्या चेहऱ्यावर वेदनेचं आणि भीतीचं मिश्र भाव स्पष्ट दिसत होते. ती लगेच माझ्याकडे पाहू लागली. डोळ्यांत घाबरलेली एक वेडी मदतीची हाक होती. त्यावेळी मी काम उरकत होतो. बाकी सगळ्यांच्या हातात सिगारेट होती आणि सगळेजण वहिनीला अशा नजरेने पाहत होते, जणू त्यांना सगळं समजलं होतं की ती मुलगी आहे, एक पुरुष नाही. त्या मजुराने वहिनीच्या खांद्यावर हात टाकून तिला जवळच्या बाकावर बसवण्याचा प्रयत्न केला आणि एक सिगारेट तिच्या हातात दिली. पण वहिनीने क्षणाचाही विलंब न करता त्याचा हात झटकून टाकला. तिने त्याच्याकडे न पाहताच ती सिगारेट नकारात्मक हालचालीने फेटाळली आणि पटकन उठून तिथून निघून गेली. ती चालली नव्हती, ती पळाली होती. त्या क्षणी तिच्या चालण्यात एक विचित्र अस्वस्थता, घालमेल आणि चिंता स्पष्ट दिसत होती. मी उठून तिच्या मागे गेलो, कारण आता हे सगळं फारच गंभीर होऊ लागलं होतं. तोच तो क्षण होता. मी वहिनीचा हात धरला आणि हळूच म्हणालो, लवकर मुनीमजीकडून पैसे घेऊ आणि घरी निघू. तिनेही डोळ्यांत थकव्याची सावली घेऊन मान हलवली. पण जेव्हा पैसे घेण्याची वेळ आली, तेव्हा अचानक बाहेरून एक ट्रक गोदामात थांबलेला दिसला. दुसऱ्या शहरातून माल घेऊन आलेला. मुनीमजीने पैसे देण्याऐवजी रागाने सांगितलं, आधी हा माल उतरवा, त्यानंतरच पैसे मिळतील. आम्ही दोघांनीही एकमेकांकडे पाहिलं. ना संधी ना पर्याय. शेवटी मरण आलं तरी गिळावं लागायचं होतं. आम्ही मान खाली घालून कामाला लागलो. वहिनी खूपच थकली होती. तिच्या हातावर फाटलेली त्वचा, चेहऱ्यावर सुकलेला घाम आणि पायांमध्ये थरथर स्पष्ट दिसत होती. पण ती शांतपणे न बोलता फक्त काम करत राहिली. त्या दिवशी माझ्या मनात सतत काळजीच चालू होती. रात्र झाली होती. घड्याळात 12 वाजून गेले होते. गोदामात फक्त आम्ही काही लोक शिल्लक होतो. मी थकून खाली बसलो तेव्हा वहिनी माझ्याजवळ आली आणि हलक्या आवाजात म्हणाली, रोहित, तू घरी जा. आई आणि बहिणींसाठी काही खाण्याचं घेऊन जा. मी इथे थोडं काम पाहून घेते. तिचा चेहरा पाहून माझं मन गलबलून आलं, पण तिचंही म्हणणं योग्य होतं. मी तिला सांगितलं, ठीक आहे, मी बाजारातून काही सामान घेऊन एक तासात परत येतो. मी बाजारात गेलो. तांदूळ, पीठ, कांदा, बटाटे, थोडंसं तेल, चहा आणि बिस्किटं घेतली. त्यातून फार काही झालं नाही, पण निदान काहीतरी. घड्याळ बघितलं तर जवळपास एक तास झाला होता. मी वेगाने अड्ड्याकडे परत निघालो. अड्ड्याजवळ पोहोचत असताना दूरवरून गोंगाट ऐकू येऊ लागला. नाच गाण्यांचा आवाज. माझ्या छातीत धडधड वाढू लागली. पावलं आपोआप वेगात पडू लागली. मी धावतच गोदामाकडे पोहोचलो. तिथे वातावरण अचानक पूर्ण बदललेलं होतं. मंद लाईटमध्ये अर्धवट अंधार पसरलेला होता. वहिनी कुठेच दिसत नव्हती. काही मजूर एकीकडे पडलेले होते. बहुतेक सगळे दारू पिऊन नशेत झोपले होते. त्यांच्या चेहऱ्यावर संवेदना उरलेल्या नव्हत्या.
हेच त्यांच्या जीवनाचं रुटीन होतं. दिवसभर राबायचं, रात्री दारूत बुडायचं आणि माणूसपण विसरायचं. पण त्या दिवशी, त्या रात्री काहीतरी चुकत होतं. असा आवाज ऐकून माझ्या मनात गोंधळ निर्माण झाला. मला तीव्र शंका आली होती की कदाचित वहिनीची ओळख उघड झाली असावी. मनात अनामिक भीती घर करू बसली होती. मी झोपलेल्या मजुरांपैकी एकाला हलवून जागं केलं आणि विचारलं, दीपक कुठे आहे, जो सकाळी माझ्यासोबत आला होता? त्या मजुराने अर्धवट झोपेत डोळे चोळत उत्तर दिलं, तो ठेकेदारासोबत तहखान्यात गेला आहे. ते ऐकून मला एक जोरदार धक्का बसला. अंगातलं सगळं रक्त जणू काही थांबून गेलं होतं. मनात एकच विचार होता, त्या ठेकेदाराला मी अनेक वेळा दुसऱ्या महिलांबरोबर बघितलं होतं. आज तो वहिनीला घेऊन तहखान्यात गेला होता. काय करतोय हा विचारसुद्धा मनात आणायला धाडस लागत होतं. डोळ्यांत अश्रू जमा झाले. माझ्या मनात एकच निर्णय ठाम झाला. आज रात्री मी गप्प बसणार नाही. काहीही झालं तरी मला ठेकेदाराच्या मार्गात उभं राहावंच लागेल. मी धावतच तहखान्याकडे निघालो. पावलं आपोआप वेगात पडत होती. शरीर कापत होतं, पण मनात भीतीपेक्षा राग अधिक होता. तहखान्याचा दरवाजा बंद होता आणि आतून गाण्यांचा आवाज येत होता. काही मजुरांचं हसणं, बाटल्यांचे खसखसाट, एक नशेचं घाणेरडं वातावरण निर्माण झालेलं होतं. मी जोरजोरात दरवाजावर ठोठावू लागलो, पण आतून गाणी थांबत नव्हती. पुन्हा एकदा मी पूर्ण ताकदीने दार वाजवलं. काही वेळाने दरवाजाचा कडी काढल्याचा आवाज आला आणि दरवाजा हळूहळू उघडला. माझं हृदय जोरात धडधडत होतं. मी आत डोकावून पाहिलं. समोर ठेकेदार उभा होता. हातात काचांची बाटली, चेहरा नशेत लालेलाल आणि डोळे अर्धवट मिटलेले. मी क्षणाचाही विचार न करता त्याला जोरात बाजूला ढकललं आणि आत प्रवेश केला. आत सहा जण बसलेले होते. सगळ्यांच्या हातात बाटल्या. त्यांच्या नजरा माझ्यावर खिळल्या. त्या क्षणी त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद जणू कुठेतरी विरघळून गेला होता. माझं येणं त्यांच्यासाठी अनपेक्षित होतं आणि त्रासदायकही. आणि तिथंच मला कळालं की दीपक आत नाही. माझा संशय सुटला होता. मी थरथरत्या आवाजात ओरडलो, दीपक कुठे आहे? तुम्ही तिच्याशी काय केलं? माझ्या प्रश्नावर सगळ्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि गोंधळ दिसून येत होता. काही क्षण शांतता पसरली. ठेकेदार थोडा चपापला आणि मग नशेत लाडीकपणे म्हणाला, मला काय माहिती कुठे गेली ती? ते तिच्याकडूनच विचार. त्याचं हसणं आणि हलकंफुलकं वागणं पाहून माझ्या अंगात संताप भरून आला. पण तरीही वहिनी कुठे आहे हाच मोठा प्रश्न होता. ती तिथे नव्हती आणि हेच मला अधिक अस्वस्थ करत होतं. मनात विचारांची गर्दी झाली. कुठे गेली असेल ती? मी वेड्यासारखा अड्ड्यावर धावत आलो. काळजीने माझ्या छातीत धडधड सुरू होती. तेव्हा अचानक माझ्या नजरेस एका ट्रकच्या खाली काहीतरी हालचाल जाणवली.
मी नीट पाहिलं आणि माझं काळीज थांबलं. वहिनी तिथे होती. ट्रकच्या खाली एकटी थरथरत बसलेली. त्यांना तिथे पाहून माझ्या अंगात जणू जीव परत आला. डोळ्यांतून अश्रू थांबेनासे झाले. मी आवाज दिला, "वहिनी." त्यांनी डोळे वर करून मला पाहिलं आणि माझा अश्रूंनी भरलेला चेहरा पाहून त्यांच्याही डोळ्यांत गोंधळ आणि शंका उमटली. त्यांनी धीमपणे विचारलं, "काय झालं तुला?" मी फक्त एकच उत्तर दिलं, "घरी चला." मी त्यांच्या हातात हात घेतला आणि त्यांना घेऊन घराकडे निघालो. पावलोपावली त्यांच्या अस्तित्वाचा भार मला अधिक जाणवत होता. ती चालत होती, पण मनाने तुटलेली, शांत झालेली. घरी आल्यावर मी ठामपणे तिला सांगितलं, "तू उद्यापासून कामावर जाणार नाही. तिथले माणसं चांगले नाहीत. तुझ्या इज्जतीला धोका आहे. मी दिवसरात्र मेहनत करेन, पण कधीही तुझ्या आत्मसन्मानाचा सौदा होऊ देणार नाही." वहिनी काहीच बोलली नाही. तिचे डोळे फक्त माझ्याकडे पाहत होते. आश्चर्याने, विश्वासाने आणि थोड्याशा ओलाव्याने. त्या रात्री मला झोप लागली नाही. मनात सतत तो क्षण फिरत होता. पण आता एक गोष्ट नक्की ठरली होती. मी वहिनीला सुरक्षित, सन्माननीय आणि आत्माभिमानाने जगता येईल असं आयुष्य देणार. वहिनी फक्त 21 वर्षांची होती जेव्हा ती आमच्या घरात आली. काळाच्या ओघात तिने तीन मुलांना जन्म दिला. ती माझ्यापेक्षा 5 वर्षांनी मोठी होती. पण तरीही तिचं रूप, तिचं सौंदर्य आणि तिचं तेज अजूनही तसंच टिकून होतं. जणू काळावर मात केलेली नारी. मी दिवसरात्र कष्ट करत राहिलो. 3 वर्षांच्या आत मी माझ्या दोन्ही बहिणींचा विवाह करून त्यांना त्यांच्या घरी पाठवून दिलं. त्या कामात मी कोणतीही तडजोड केली नाही. घराला आधार मिळावा म्हणून मी माझं शिक्षण, माझं तारुण्य सगळं बाजूला ठेवलं. एक दिवस माईने मला सांगितलं, "आता तुझंही लग्न व्हायला हवं." लग्नाचा विचार आला आणि माझ्या डोळ्यांपुढे फक्त एकच चेहरा आला, प्रीती वहिनीचा. ती जी आयुष्याच्या प्रत्येक क्षणी आमच्यासोबत उभी होती. संकटात, काळजीत, उपासमारीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या भावाच्या मृत्यूनंतर ती आमच्या घराची सावली झाली होती. मी माईला विचारलं, "मला एक साधं, शांत लग्न हवंय." माई हसल्या आणि म्हणाल्या, "आम्हाला काही हरकत नाही. सांग फक्त, आम्ही वधूपक्षाशी बोलू." पण मी शांतपणे त्यांना सांगितलं, "मला दुसरी कोणी वधू नको. माझ्या मते आपल्या घरात जी स्त्री आधीपासूनच जबाबदारीनं राहते, तीच माझ्यासाठी योग्य आहे. मला वहिनीशीच लग्न करायचं आहे. ती आमच्या कुटुंबाचा अविभाज्य भाग आहे आणि तिच्याशीच माझं जीवन जोडणं मला योग्य वाटतं." माझ्या शब्दांत प्रामाणिकपणा होता, कृतज्ञतेची भावना होती आणि एक न बोललेलं प्रेमही होतं. माई काही क्षण गप्प राहिल्या. मग त्यांच्या डोळ्यांतून पाणी आलं. त्यांनी मान डोलावली. प्रीतीवहिनीही काहीही बोलली नाही, पण तिच्या डोळ्यांत गोंधळाऐवजी शांती होती. काही दिवसांनी आमचं लग्न साध्या पद्धतीने घराच्या लोकांच्या उपस्थितीत पार पडलं.
आज आम्ही दोघं मिळून एक शांत, प्रेमळ आणि सन्मानाने भरलेलं जीवन जगतोय, जिथे नातं नावापेक्षा मोठं आहे आणि प्रेम कोणत्याही सामाजिक चौकटीच्या पलीकडचं.